तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण जाणून घेऊया लाडक्या बहिणीचे पैसे केव्हा येणार आहे. मला आजच्या व्हिडिओमध्ये माहीत पडणार आहे. मी तुम्हाला सविस्तर माहिती देणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाल बटनला क्लिक करा आणि बेल आयकॉनला दाबा, जेणेकरून माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोचतील. तर लाडक्या बहिणीचे पैसे म्हणजे खूप लाडक्या बहिणींना आता विचार पडला आहे की आपले पैसे येणार आहे की नाही येणार आहे आणि येणार तर केव्हा येणार आहे. तर त्याच्यासाठी मी आज सविस्तर माहिती घेऊन आलो आहे तुमच्यासाठी की तुमच्या लाडक्या बहिणीचे पैसे तुमच्या तुमच्या खात्यामध्ये किती येणार आहे व कोणत्या दिवशी येणार आहे, त्याच्याबद्दल मी आज सविस्तर माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर माझा व्हिडिओ आखरीपर्यंत बघत राहा. या व्हिडिओमध्ये या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सर्वत्र माहिती देणार आहे की लाडक्या बहिणीचे पैसे तुमच्या खात्यामध्ये कोणत्या दिवशी येतील आणि केव्हा येतील आणि किती रुपये, पंधराशे येतील की तीन हजार रुपये येतील, हे सविस्तर माहिती तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. मला माहीतच आहे, एकनाथ शिंदे यांनी घोषणा केली होती लाडक्या बहिणीची की अपात्र महिला खूप साऱ्या निघाल्या होत्या, त्यांच्या खात्यामध्ये पंधरा पंधराशे रुपये जमा झाले नाही आहेत. कोणत्या लाडक्या बहिणींना तीन हजार रुपये झाले किंवा पंधराशे रुपये झालेले आहेत जमा, पण कोणकोणत्या लाडक्या बहिणींना अपात्र ठरल्यामुळे पैसे जमा झालेले नाही आहेत. तर त्या कोणत्या लाडक्या बहिणी आहेत ज्यांना पैसे मिळाले नाही किंवा कोणत्या लाडक्या बहिणी आहेत ज्यांना पैसे आता पुढे सुरू राहणार आहे. ज्यांच्या अकाउंट ज्यांचे खाते आधार कार्डला लिंक नसेल त्यांना सर पैसे मिळणार नाही, हे तुम्ही लक्षात घेऊन घ्या. ज्यांचे खाते आधारला लिंक नाही त्यांना पैसे मिळणार नाहीत आणि ज्यांची के वाय सी बँक पासबुकला झाली नसेल त्यांना पैसे मिळणार नाहीत. आणि कित कोणकोणत्या त्यांनी अटी आणि पात्रता दिली आहेत ते आपण आता जाणून घेऊया. आधार कार्ड बँक नाव, आधार कार्ड आणि बँकेच्या पासबुकावर नावात जर फरक असेल तर तशा महिलांना पंधराशे मिळणार नाही किंवा तीन हजार रुपयाचा हप्ता येणार नाही. अशा महिलांचा हप्ता बंद होऊन जाईल. हे काळजीपूर्वक लक्ष द्या तुम्ही की आधार कार्ड बँक नाव बँक आणि आधार कार्ड हे बँकेच्या पासबुकाशी नाव असलेलंच आधार कार्ड लागेल. जसं आधार कार्डवर तुमचं नाव आहे तसंच पासबुकावर लागेल, तेव्हा तुम्हाला पंधराशे मिळतील. आणि दुसरी जी अट आहे त्यांची की घरी चार चाकी कार नसावी. कार असली असल्यास तुम्हाला पंधराशे ते तीन हजार रुपये पुढचा हप्ता मिळणार नाही. आणि घरचा कोणीही सरकारी नोकरदार नाही असला पाहिजे. जर घरचं कोणी नोकरदार असेल किंवा टॅक्स भरत असेल तर त्यांना पैसे मिळणार नाहीत. दोन लाख किंवा दोन लाखापेक्षा जास्त उत्पन्न असेल त्यांच्या घरी तर तशा महिलांना अपात्र ठरल्या जाईल आणि तशा महिलांना पैसे मिळणार नाहीत. हे लक्षात द्या लाडक्या बहिणींनो की तुमच्या घरी नोकर नोकरीवाला असेल कोणी तर त्यांना पैसे मिळणार नाहीत. त्यांच्यासाठी स्पेशल सुविधा आल्या आहेत, ज्या सुविधा मी पुढच्या व्हिडिओमध्ये टाकणार आहे. तुम्हाला कोणकोणत्या सुविधा आहेत ज्या पासष्ट वर्षावर तर लाडक्या बहिणी झालेल्या आहेत, ज्यांचे वय साठच्या वर गेलेले आहेत, त्यांना कोणकोणत्या सुविधा गव्हर्नमेंट देत आहेत, त्याच्यावर पण सुद्धा मी एक व्हिडिओ बनवणार आहे. ते तुमच्या तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये पुढच्या व्हिडिओमध्ये पूर्ण सविस्तर माहिती देणार आहे मी. तर त्यासाठीच मी म्हटलं आहे तुम्हाला की सबस्क्राईब करून चला आणि बेल आयकॉनला ते घंटीसारखं चिन्ह दिसतं त्याच्यावर दाबून ठेव दाबून घ्या, म्हणजे तुम्हाला माझी व्हिडिओ येत राहील आणि तुम्हाला माहीत पडेल. आणि चौथी जी अट आहे, पाचवी जी अट आहे आपली, एक विवाहित आणि एक अविवाहित असल्यास, एका घरात एक विवाहित किंवा एक अविवाहित असल्यास तेव्हाच त्यांना लाडक्या बहिणीचे पैसे मिळतात, त्यांना तर ते अपात्र ठरले जाईल. आणि अविवाहित महिलांना पैसे मिळणार, विवाहित महिलेला पैसे मिळणार नाही. जेव्हा त्यांचे एक विवाहित राहील आणि एक अविवाहित राहील, त्यांच्यातून एकालाच पैसे मिळणार, दुसऱ्याला नाही. आणि सहावी त्रुटी अशी आहे की राशन कार्डामध्ये त्यांचे नाव असलेच पाहिजे. बघा लाडक्या बहिणींनो, लक्ष द्या या गोष्टीवरती, हे तुमचं महत्त्वाचं आहे. ज्यांच्याकडे राशन कार्ड नाही किंवा राशन कार्ड आहे पण त्याच्यामध्ये नाव नाही, ते त्वरित नाव जोडून घ्या, कारण की राशन कार्डामध्ये नाव असल्याशिवाय तुम्हाला पैसे मिळणार नाही. जो काही हप्ता असेल तुमचा पंधराशे किंवा तीन हजार, तर तो तुम्हाला मिळणार नाही. हे तुम्ही लक्ष देऊन ऐका आणि हे तुम्हाला माहीत असणे गरजेचं आहे की आपल्याला आपले पैसे का बरं मिळत नाही. आणि मला कमेंटमध्ये सांगा तुम्ही कोणत्या जिल्ह्यामधून आहेत, कोणत्या गावातून आहेत, तुम्हाला लाडक्या बहिणीचे पैसे केव्हा येत आहे, केव्हा आले नाही, किंवा तुम्हाला काय प्रॉब्लेम जातात हे मला कमेंटमध्ये सांगा. मी तुम्हाला कमेंटमध्ये त्याचं उत्तर देईल. आणि सातवा जे आहे, वय त्यांची एकवीस ते पासष्ट वर्ष असणे अनिवार्य. त्याच्यावरती वय असेल, त्याच्या खाली एकवीसच्या खाली असेल तर त्यांना पैसे मिळणार नाही, पासष्टच्या वरती असेल त्यांना पैसे मिळणार नाही. हे लक्षपूर्वक ध्यान द्या तुम्ही. आणि राहिला प्रश्न तुम्हाला आता लाडक्या बहिणीचे पैसे केव्हा मिळणार, तर लक्ष द्या, लाडक्या बहिणीचे पैसे तुम्हाला सहा ऑगस्टपासून तर दहापर्यंत मिळणार आहे. सहा ऑगस्टला तुम्हाला पहिली किस्त मिळेल आणि सातला सुरुवात होईल तुमच्या पैशाची. ज्यांच्याकडे नाही आले लाडक्या बहिणीचे पैसे त्यांनी लक्षपूर्वक ऐका, तुम्हाला पैसे सहापासून सुरुवात होईल किंवा सातपासून सुरुवात होईल, दहापर्यंत मिळतील पैसे. असं नाही की तुम्हाला सहालाच मिळेल, सातलाच मिळेल, दहापर्यंत तुम्ही वाढवा. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सविस्तर माहिती दिलेली आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये मी ज्यांचे वय पासष्ट झालेले आहे त्यांच्यासाठी काय काय सुविधा आहे आणि त्यांना तीन हजार रुपये कसे मिळणार हे पण सांगणार आहे. तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच तुम्हाला महत्त्वपूर्ण व्हिडिओ माहीत पाहिजे असेल तर त्याच्यासाठी मला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला दाबा आणि माझ्यासोबत जुडले राहा, जेणेकरून मी तुम्हाला सविस्तर प्रत्येक गोष्टीची माहिती देत राहील.